नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये नाचणीचा पदार्थ आहे. 2 वाट्या खजूर घेतलेला आहे, 4 वाट्या नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, साजूक तूप आणि बिया घेतलेल्या आहेत. मी 2 प्रकारच्या आहेत. तर सगळ्यात आधी कढई गरम करायला ठेवायची, त्याच्यामध्ये 2च चमचे साजूक तूप घालायचं आहे आणि टरबूजच्या आणि भोपळ्याच्या बिया घातलेल्या आहेत. बारीक गॅसवर आपण तुपावर छान परतून घ्यायच्या. बिया वापरायच्या नसेल तर तुम्ही कुठल्याही प्रकारचे ड्रायफ्रूट्स वापरू शकता. बियांमध्ये खूप प्रोटीन्स असतं म्हणून मी ह्या बियांचा वापर करते. आता लगेच त्याच तुपामध्ये आपण हे नाचणीचं पीठ घालायचं आहे. लगेच साजूक तुपाचा वापर पूर्ण करायचा नाही आहे. सगळं तूप एकदम घातलं ना की पीठ भाजायला त्रास होतो. 2 चमचे तुपावरच मी भाजून घेते आणि 5 ते 8 मिनिटांनंतर मी परत त्याच्यामध्ये तूप थोडं थोडं करून ॲड करते. आणि त्याच्यानंतर लगेच आपण जायफळ आणि इलायचीची पावडर घेतलेली आहे. मी अर्धा चमचा जायफळ इलायचीची पावडर घालायची, परत व्यवस्थित भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे आणि 10 मिनटाबरोबर आपण हे पीठ भाजायचं आहे. 10 मिनटात नाचणी खूप छान भाजून होते आणि मग लगेच आपण याच्यामध्ये गॅस 2 मिनटं फक्त चालू ठेवायचा नंतर आणि हे खजूर बिया काढून घेतल्यानंतर याच्या पिठामध्ये घालायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि लगेच गॅसची फ्लेम बंद करायची आणि याच्यावर फक्त 2 मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर थोडंसं अगदी 5 मिनटं त्याला गार होऊ द्या आणि नंतर आपण हे पीठ आणि खजूर एकदम व्यवस्थित खूप बारीक आपण हे खजूर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे. त्यामुळे काय होतं, गूळ एकदम आपण याच्यामध्ये गूळ घातलेला नाही आहे, फक्त खजुराचा वापर आहे आणि खजूर पण खूप कमी घेतलेला आहे, कारण हे मी डायबेटीस पेशंटसाठी खास बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण डायबेटीसमध्ये नाचणी पण खूप प्रोटीन्सयुक्त आहे आणि खजूर पण खाल्ला जातो, पण फक्त थोड्या प्रमाणात करायचं आहे म्हणून मी 4 वाट्याला फक्त 2 वाटी खजूर घेतलेला आहे आणि याच्यामध्ये काळे मनुके घालायचे आहेत. आणि आता मी अर्धं पीठ आहे ते स्टोअर करून ठेवते, अर्धंच पीठ. आता याच्यात पण लाडू खूप छान वळला जातो, पण मी अर्धं वेगळं करून ठेवते, म्हणजे तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही लाडू बनवू शकता. एक प्लेट मी काढून ठेवलेलं आहे. आता अर्धं मी जे घेतलेलं आहे त्याच्यामध्ये मी 4 चमचे ताजी घरची साय जी आहे ती घातलेली आहे. साय घातल्यामुळे वळायला पण त्रास होत नाही आणि खूप मऊसूद लागतात हे लाडू, त्यामुळे मी साईचा वापर केल्यानं आता थंडी असल्यामुळे हे पटकन खराब होणार नाही, 10 दिवस आरामात टिकतात म्हणून मी दुधाची साय घातलेली आहे. परत नंतर याच्यामध्ये आपण जे तूप गरम राहिलेलं तूप जे आहे ते मी गरम करून घेतलेलं आहे. साय मिक्स करून झाली की आता याच्यामध्ये मी ते तूप घेणार आहे. ज्या वाटीचं माप आपण पिठाचं घेतलेलं तीच वाटीचं माप आहे, तेवढंच तूप घेतलेलं आहे, पण त्याच्यातलं फक्त थोडंसं शिल्लक राहिलेलं आहे. सगळं तूप जरी वापरलं तरी काही हरकत नाही. मी आता गरम गरम तूप याच्यावर घालते, तुम्ही बघू शकता एवढं तूप शिल्लक राहिलेलं आहे, म्हणजे 4 वाट्या नाचणीचं पीठ आहे, 2 वाट्या खजूर आहे आणि 1 वाटी साजूक तूप आहे, त्यातलं थोडं शिल्लक आहे. व्यवस्थित सगळं तूप मिक्स करून घ्यायचं आहे. नेहमी नेहमी लाडूचा आकार खाऊन घरातले सगळेच काहीतरी वेगळं हवं असतं, त्यामुळे मी हा साच्याचा आकार घेतलेला आहे. ह्या साच्याला थोडंसं तूप लावायचं आणि याच्यामध्ये थोडासा वेगळा आकार दिसायलाही छान दिसेल, खायलाही मस्त लागेल. आणि सगळे तयार आहेत लाडू. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.